नाही बाकडी, नाही खडू फळा, मोबाईल लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर भरली आमची शाळा. दप्तर नाही, ओझं नाही, पाठ दुखणं थांबलंय, डोळे मात्र बारीक झालेत, डोकं दुखणं वाढलंय. पायपीट नाही, ट्रॅफिक नाही, शाळाच घरात आली आहे. जाता येताना रस्त्यावरची ती दंगामस्ती हरवून गेली आहे. गपचूप खात खात व्हिडिओ बघणं हाच काय तो चाळा, मोबाईल लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर भरली आमची शाळा. एवढा मोठा वर्ग एवढ्याशा स्क्रीनमध्ये सामावलाय, छोट्या छोट्या त्या खिडक्यांमध्ये मित्र माझा हरवलाय. घरात खुर्चीत एकटेच बसलोय, आजूबाजूला मित्र नाहीत. काही अडलं तर गुमान सांगणारं मित्रांचं ते छत्रही नाही. सर्व समजल्याचा आव आणतोय करून चेहरा भोळा, मोबाईल लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर भरली आमची शाळा. शिक्षक येतात ऑनलाईन, व्हर्च्युअलीच भेटतात, ते देखील आपापल्या घरात बसून वर्ग सारा साठतात. गुरु शिष्याची नाळच जुळत नाहीये, स्क्रीन आडवी येतेय. इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि स्पीडमुळे सगळीच गोची होतीये. एकमेकांपर्यंत पोहोचत नाहीयेत भावना, जरी कितीही काढला गळा. मोबाईल लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर भरली आमची शाळा. वर्गाच्या त्या चार भिंती, बाकडे, फळे आणि सुविचार, शिकता शिकता मजा मस्तीचे तिथे बहाणे हजार. मित्रमैत्रिणी मधली सुट्टी, एकत्र खाल्लेला डब्बा, फक्त विद्येचं माहेरघर नव्हे, ती स्वप्नांची ही जागा. छोट्याशा त्या स्क्रीनसमोर नजरच आकुंचतीये, शंका कुशंका म्यूट झाल्यात, विचारशक्तीच खुंटतीये. आभासी या वातावरणाचा कसा लागेल हो लळा, मोबाईल आणि लॅपटॉपच्या स्क्रीनसमोर भरती आता शाळा.